धुळ्यात एमआयएमला मोठा धक्का बसला असून एमआयएमचे युवक जिल्हाध्यक्ष व आझाद हिंद सेनेचे पदाधिकारी रफिक शहा पठाण यांनी माजी आमदार फारुख शाह यांच्या नेतृत्वात आपल्या हजारो समर्थकांसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. पक्षाचे राष्ट्रीय नेते अजित पवारांचं विकासाभिमुख नेतृत्व व माजी आमदार फारुख शाह यांच्या कामावर प्रभावित होऊन राष्ट्रवादीत प्रवेश केला असल्याची माहिती रफिक शाह पठाण यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. एमआयएमचे माजी आमदार फारुख शाह यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने धुळ्यात एमआयएमला मोठी गळती लागल्याचं दिसून आलं आहे. यात युवकचे जिल्हाध्यक्ष रफिक शाह पठाण यांनी एमआयएमला सोडचिठ्ठी देत फारुख शाह यांच्या नेतृत्वात आपल्या हजारो समर्थकांसह राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. पक्षाचे नेते अजित पवार व माजी आमदार फारुख शाह यांनी केलेल्या विकासाच्या कामामुळेच आपण राष्ट्रवादीत प्रवेश केला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
के लिए आप सारा लोगों का हमें सहकार्य चाहिए. आप जो जो लोग यहाँ पर पक्ष प्रवेश कर रहे, ये हमारा पुराना साथी, हम कांग्रेस में एक साथ काम किए हुए हमारे रफीक दादा, हमारे पठान साहब और आज के जो स्टार है ये हमारे शहजाद, किधर है शहजाद? और ये सुफियान, ये हमारे शहजाद भाई और ये सुफियान को एक बार तालियां बजा दो. इनके लिए इतना बड़ा माहौल है फारूक शाह साहब, ये आगे जाके तुम्हारी कुर्सी जरूर लेंगे. और हम सब ऐसे कार्यकर्ताओं को जो साथ दे रहे, हमें बड़ी खुशी हुई कि गरीब घर के लोगों को इतना बड़ा माहौल बनाने का आज इनको सौभाग्य मिला. और ऐसे लोगों को, गरीब कार्यकर्ताओं को फारूक शाह साहब ने मंच को बुला के इतना बहुमान दिया इनको. मुझे ये बात देख के बड़ी खुशी हुई. इस साल में और गरीब घराने के लोगों को ये बड़े राजनीतिक प्रवाह में लाने के लिए फारूक भाई तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी आपके साथ है, अजित दादा आपके साथ है, महाराष्ट्र की सरकार आपके साथ है. मैं आप सभी का स्वागत करता हूँ, रुकता हूँ. जय हिंद.
तुमची प्रतिक्रिया?
मी 20-25 वर्षापासून आझाद हिंद संघटनामध्ये काम करत आहो आणि 4-5 वर्षापासून एमआयएम पक्षात काम केलं आहे. माझ्या पक्षप्रवेश करण्याचं कारण एकच आहे, माजी आमदार साहेबांनी मला करोडो रुपयाची निधी दिली आहे. प्रभाग 19मधून मी काम करतो. प्रभाग 19मध्ये रस्ते, गटर, हेमस, लाईट, पाणीची पाईपलाईन, DP pole, cable, अनेक विकास काम आमदार साहेबांनी मला दिले आहे. ते लक्षात ठेवून आणि आमदार साहेबांनी अनेक वेळा मला मदत केली आहे, तर आमदार साहेबांवर विश्वास ठेवून आणि अजितदादा पवार साहेब यांच्यावर विश्वास ठेवून मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. 1000 समर्थक सहित मी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. मी धुळे महानगरपालिकाचे इलेक्शनमध्ये वार्ड क्रमांक 19मधून उमेदवारी करणार आहे और माझे समर्थकांच्या पण होतं माझ्या लोकांची इच्छा होती मी उमेदवारी करू.
लोगों की सेवा. तसेच आगामी मनपा निवडणुकीत प्रभाग क्रमांक 19मधून जनतेच्या सेवेसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. याप्रसंगी माजी आमदार फारुख शाह, श्यामकांत सनेर, डॉक्टर दीपश्री नाईक, आसिफ मुल्ला, रईस काजी, आसिम पिंजारी, शाहबाज शहा, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शहा, अझर सय्यद, फारुख अन्सारी, शाबान शहा, शब्बीर पिंजारी, शकील पिंजारी, उस्मान शहा, जावेद अन्सारी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.